आज आहे किंक्रांत आणि आपण ह्या किंक्रांत दिवसालाच कर दिन म्हणून सुद्धा ओळखले जाते. यावर्षी किंक्रांत ही गुरुवारी आलेली आहे बघा. तर आपल्याला गुरुवारी आपल्या लहान मुलांसाठी लहान मुलांची किंक्रांती दिवशी नजर काढायची आहे. आपल्या लहान मुलांना खूप वेळा नजर लागते बघा. लहान मुलांना नजर ही नक्कीच लागते, घरातल्या व्यक्तींची लागते, बाहेरच्या व्यक्तींची लागते. लहान मुलं ही छोट्या मोठ्या गोष्टींवरनं किरकिर किरकिर करत असतात, सतत ती रडत असतात, चिडचिड करत असतात, तेव्हा आपल्या लहान मुलांना ही नजर लागलेली असते. तर किंक्रांती दिवशी आपल्याला काही कामं करणं टाळायची असतात आणि काही कामं करायची असतात बघा. तर त्यातलंच हे काम आहे की आपल्या लहान मुलांची नजर आपण किंक्रांती दिवशी नक्कीच काढू शकतो. किंक्रांत ही वर्षातून एकदा येते आणि हा दिवस नजर काढण्यासाठी आपल्या लहान मुलांची खूप महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. तुमच्या लहान मुलांच्या मागं जे पण दोष असतील, जे पण संकटे असतील, विघ्न असतील, अडचणी असतील, समस्या असतील किंवा एखादी वाईट शक्ती असेल किंवा एखादी इडापिडा जरी असेल तरीसुद्धा तुम्ही जेव्हा तिची नजर काढणार तेव्हा त्याचे दोष सर्व जे असतील ते सर्व दोन दूर निघून जातील. तर तुम्हाला आता ही नजर कधी काढायची आहे, तर लहान मुलांची नजर ही त्या प्रत्येक आईनं आपल्या लहान मुलांची नजर आपल्या घरामध्ये काढायची आहे. तर किंक्रांत आहे, गुरुवार आहे, तर ह्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी पाच नंतर आपल्या घरामध्ये आपल्या लहान मुलांची नजर काढायची आहे. तर ह्याविषयी सर्व माहिती किंवा नजर काढत असताना आपल्याला कोणत्या वस्तू लागणार आहेत, नजर कशा पद्धतीनं काढायची आहे, सर्व विषय माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth. तर आज आहे गुरुवार आणि सर्व स्वामी सेवेकरांना शुभ गुरुवार. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येकाच्या घरामध्ये बघा लहान मुलं ही असतात आणि लहान मुलं म्हटल्यानंतर त्यांना पटकन अशी नजर लागते, कारण लहान मुलं ही दिसायला सुद्धा खूप सुंदर असतात आणि काही वेळेला बघा बाहेरच्या व्यक्ती आपल्या घरामध्ये येतात आणि लहान मुलं मुलांचं कौतुक जेव्हा करतात त्याच वेळेला त्या लहान मुलांना नजर लागते किंवा घरातल्या व्यक्तींची सुद्धा आपल्या लहान मुलांना नजर ही सहजरित्या लागू शकते. तर नजर लागल्यानंतर काय होतं, तर नजर लागल्यानंतर आपल्याला त्या ती जी लहान मुलं असतात ती रडतात, दिवसभर रडत असतात किंवा छोट्या मोठ्या गोष्टींवर किरकिर करत असतात, त्यावेळेला त्या लहान मुलांना नजर लागलेली असते. आणि काही वेळेला काय होतं की नजर लागल्यानंतर किंवा आपले आपली मुलं जेव्हा रडतात तेव्हा आपण आपल्या घरामधले नजर काढण्यासाठी जे उपाय असतात छोटे मोठे तेही करून बघतो, पण तरीसुद्धा लहान मुलं काही किरकिर करण्याचे किंवा रडणं त्यांचं थांबत नाही. पण तुमच्या जर लहान मुलांना बघा कसली जरी नजर असेल किंवा वाईट म्हणजे नजर ही कोणत्याही प्रकारची लागू शकते, वाईट नजर असू शकते किंवा नजर दोष लागू शकते किंवा एखादी वाईट शक्ती लहान मुलांच्या पाठीमागे असू शकते. तर ह्यासाठी बघा आपल्याला किंक्रांती दिवशी हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तुमच्या लहान मुलांच्या मागं जे पण संकटे, अडचणी, दोष असतील बघा ते सर्व निघून जातील. आणि किंक्रांती जर लागते, जरी एखाद्या व्यक्तीनं बघितलं तरी सुद्धा त्या व्यक्तीला लहान मुलांना नजरी लागत असते.
तर आता तुमच्या मुलांच्या पाठीमागचे विघ्न संकटे सर्व निघून जावे आणि आपल्या मुलांना प्रत्येक कामामध्ये लहान मुलांना यश यावं, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती व्हावी, त्यांनी सर्व लोकांचं घरामधलं ऐकावं, आपल्या लहान मुलांना प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं त्यांना यश मिळावं, यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये आपल्या लहान मुलांची सर्व विघ्ने किंवा अडचणी इडापिडा दूर निघून जाव्या यासाठी आपल्या घरामध्ये नजर काढायची आहे. तर आता नजर काढण्यासाठी आपल्याला कोणत्या वस्तू लागणार आहेत याविषयी तुम्हाला सांगते. आज आहे गुरुवार आणि गुरुवारीच किंक्रांत आलेली आहे बघा. तर गुरुवारी तुम्हाला महिलांनी जास्त करून कोणती कामं टाळायची आहेत, कोणती कामं करायची नाहीत आणि कोणती कामं आपल्याला घरामध्ये करायची आहेत याविषयी सुद्धा माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघून घ्या. कारण काही विशेष दिवशी ना आपण जी कामं करतो किंवा काही विशेष दिवशी काही कामं करायची नसतात आणि जेव्हा ती आपण कामं करतो बघा त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगायला लागतात. पण काही विशेष दिवशी काही कामं करायची असतात, काही उपाय सेवा सुद्धा करायची असतात, त्यातलाच उपाय त्यातली सेवा आहे. तर किंक्रांती दिवशी आपल्या लहान मुलांची नजर काढायची. लहान मुलांची नजर काढणे म्हणजेच लहान मुलांना जो नजर दोष असतो तो दूर करणे. तर आता प्रथम तुम्हाला सांगते, प्रत्येक घरात लहान मुलांच्या आईनं आपल्या लहान मुलांसाठी उपाय करायचा आहे. हा उपाय आईनंच करायचा आहे किंवा वडिलांनी जरी केला लहान मुलांसाठी तरी सुद्धा चालू शकते. उपाय आपल्याला संध्याकाळी पाच नंतर करायचा आहे. उपाय आपल्याला दिवसभर करायचा नाही, तर उपाय संध्याकाळी पाच नंतर करायचे आहेत. कारण उतारे जे असतात किंवा नजर काढणे काढणारे जे आपण गोष्टी करत असतो या सर्व गोष्टी आपण सूर्या म्हणजे संध्याकाळनंतरच करत असतो जास्त करून. यासाठी प्रत्येकाने एवढ्या लक्षात ठेवायचे की चूक करायची नाही, आपल्याला दिवसभरात नजर काढायची नाही. तर नजर ही आपल्याला संध्याकाळी साडेपाचच्या पुढे तुम्ही रात्री बारापर्यंत तुमच्या लहान मुलांची नजर घरामध्ये काढू शकता. तर आपल्याला नजर काढण्यासाठी काही वस्तू लागणार आहेत, त्या वस्तू मी तुम्हाला सांगते. तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बघा कांदा असतो, तर कांद्याच्या वरचं जे सुकलेलं टरफल असतं ना ते टरफल आपल्याला थोडंसं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जो लसूण असतो बघा त्याच्या लसणाच्या वरचं सुद्धा सुकलेलं जे टरफल असतं सुकलेलं ते आपल्याला थोडंसं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये लवंगा असतात, अख्ख्या लवंगा फुलासोबत आपल्याला अख्ख्या दोन लवंगा घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला तुमच्या घरामध्ये जर पिवळी मोहरी असेल ना तर पिवळी मोहरी घ्या. पिवळी जरी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी सुद्धा चालू शकते. त्यानंतर आपल्याला खडे मीठ लागणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये खडे मीठ असते बघा, तर खडे मीठ म्हणजे मोठे मीठ असतं, तर मोठे मीठ आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये लाल कलरच्या सुकलेल्या ज्या मिरच्या असतात, सुकलेल्या मिरच्या लाल कलरच्या, त्या सात संख्येमध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. तर ह्या सगळ्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्या एका प्लेटमध्ये ठेवायच्या. तर तुमच्या घरामध्ये एखादी प्लेट असेल की त्या प्लेटवर तुम्ही नजर वगैरे काढता किंवा काळ्या काळी झालेली एखादी प्लेट असेल तर ती प्लेट घ्या. नसेल तर तुमच्या घरामध्ये एखादी जी तुम्ही यूज करत नाही, वापरत नाही ती प्लेट तुम्ही घ्या आणि त्या प्लेटमध्ये ह्या सर्व वस्तू ठेवा. आणि आपल्या घरामध्ये आधी संध्याकाळच्या वेळेला बघा तिन्हीसांच्या वेळेला आपण दिवा लावायचा आहे स्वामींपुढं, धूप लावायचा आहे, आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे, घरामध्ये एक म्हणजे प्रसन्न वातावरण निर्माण करायचं, घंटानाद करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या देवघराच्या साईडला म्हणजे थोडंसं लांब आपल्या एका मुलाला पाटावरती बसवायचं आहे आणि तुम्हाला त्या ज्या सर्व तुम्ही वस्तू घेतलेल्या आहे एका प्लेटमध्ये त्या सर्व वस्तू एका हातामध्ये घ्यायच्या आणि मुलाच्या आईनं त्या मुलाच्यावरनं वरून खालीपर्यंत डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरायचे आहेत. डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरायचे आहेत. आणि उतरत असताना आपल्याला माझ्या मुलाची नजर निघू दे, इडापिडा टळू दे, संकटे नजर दोष जे पण असतील ते सर्व निघून जाऊ दे, हे सर्व बोलायचं. आणि त्यानंतर डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला खालीपर्यंत ह्या वस्तू उतरायच्या आहेत, हे लक्षात ठेवा, उतर उतरायच्या आहेत आणि सात वेळा हे करायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे सर्व जे तुम्ही सात वेळा जे केलेलं असतं ते सर्व वस्तू घ्यायच्या. तुमच्या घरामध्ये जे असेल बघा, एखादं आपण ज्याच्यामध्ये बघा तुम्हाला खराब वस्तू असते, म्हणजे एखादं पातेलं वगैरे खराब असतं, तर त्याच्यामध्ये आपल्याला ह्या सर्व वस्तू जाळायच्या आहेत. त्यासाठी तुमच्या घरामध्ये एखादं पातेलं असेल जे तुम्ही म्हणजे खराब झाले, वापरत नाही, यूज करत नाही, किंवा एखादं भांडं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, तर हे उतारा जो असतो बघा, जो लहान मुलाचा उतारा तुम्ही काढलेला असतो तो एका प्लेटमधनं घेतलेला असतो, म्हणजे उतरून घेतलेला असतो आपण हातामध्ये, तर ते भांडं तुम्हाला बाहेर घेऊन जायचं आहे, म्हणजे दारामध्ये वगैरे घेऊन जायचं आहे. आणि तिथं आपल्याला जाताना काय करायचं, तर आपल्या घरातला कापूर घ्यायचा आहे. कापूर आपल्याला त्या भांड्यामध्ये टाकायचा आहे, कापूर पेटवायचा आहे आणि त्या वस्तू सर्व त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत आपल्याला. तर त्याने काय होईल, तर आपल्या मुलाची पूर्णपणे नजर निघून जाते. आणि हा उपाय, ही सेवा, नजर उतारण्याचं काम हे आपल्याला संध्याकाळच्या वेळेलाच करायचं असतं. आणि किंक्रांत हा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेला आहे, कारण विशेष दिवशी केलेले उपाय, सेवा ह्या खूप महत्त्वपूर्ण असतात आणि त्याचा प्रभाव आपल्या प्रत्येक व्यक्तीला होत असतो. यासाठी किंक्रांती दिवशी प्रत्येक आईनं आपल्या लहान मुलाची नजर नक्कीच काढा, कारण लहान मुलांना नजर ही लगेच लागत असते आणि नजर जेव्हा लहान मुलांना लागते त्यावेळेला ते लहान मुलगं किरकिर करत असतं. ते जे पण खातं बघा अन्न, ते सुद्धा त्याच्या अंगाला लागत नसतं. त्या मुलाला पूर्णपणे किरकिरपणा असतो त्या मुलामध्ये आणि सतत रडत असतं, कुणासुद्धा ऐकत नसतं आणि कोणत्याही प्रकारे त्याला कोणत्याच कामामध्ये यश नसतं. अशा लहान मुलांना नजर लागलेली असते, नजर दोष लागलेला असतो. यासाठी आपल्या आईनं प्रत्येक मुलासाठी किंक्रांत दिवशी हा उपाय घरामध्ये करायचा आहे. उपाय करण्यासाठी जास्त वस्तूसुद्धा लागत नाही, अगदी आपल्या घरामध्ये ज्या वस्तू असतात अवेलेबल त्या वस्तूमधून आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय अगदी सोपा आहे, पण किंक्रांत दिवशी प्रत्येक आईनं मुलासाठी करा. अशा पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये किंक्रांती दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलाची नजर कशी काढायची, आपल्या मुलावरनं कोणत्या वस्तू उतरून टाकायच्या की ज्यामुळे आपल्या मुलाची नजर दोष दूर होईल, या सर्व विषयी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळाली. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth.